तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बोरगाव-आयको डांबरीकरण रस्ता कामाचा शुभारंभ, दोन कोटी तीस लाखाचा निधी, आमदार शशिकला जोल्ले यांचा प्रयत्न. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या व कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागाला जोडणाऱ्या मुख्य रस्त्यापैकी एक असणाऱ्या बोरगाव आयको रस्त्यास माजी मंत्री व आमदार शशिकला जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर करण्यात आलेल्या निधीतून होणाऱ्या कामाचा शुभारंभ नगरसेवक शरद जंगटे यांच्या प्रमुख उपस्थितीत मान्यवरांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. दरम्यान शेषू ऐदमाळे व शंकर गुरव यांनी विधिवत पूजन केलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचं श्रीफळ वाढवण्यात आला. यावेळी बोलताना नगरसेवक शरद जंगटे म्हणाले की, बोरगाव हे व्यापारपेठेचा दर्जा प्राप्त मोठे शहर आहे. त्याचबरोबर कर्नाटकातून महाराष्ट्रात प्रमुख शहरांना जोडणाऱ्या मार्गावरील शहर म्हणूनही याकडे पाहिलं जातं. त्यामुळे बोरगाव आयको रस्ता दुरुस्ती करणं काळाची गरज असताना माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले दाम्पत्यांच्या निदर्शनास आल्याने तातडीनं या रस्ता कामासाठी जवळपास दोन कोटी तीस लाखाचा निधी मंजूर झाला असल्याचं सांगितलं. कार्यक्रमास निपाणी हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक शरद जंगटे, जव्हार साखर संचालक शीतल आमण्णावर, जितू पाटील, माजी नगरसेवक उत्तम कदम, अजित कांबळे, अजित तेरदाळे, महिपती खोत, महादेव नेजे, अरविंद म्हैसाळे सर, अमित माळी, जितेंद्र आमण्णावर, संजय महाजन, आयुब मकानदार, महावीर पाटील, पिंटू बेवनकट्टी, बंडू पाटील, संतोष पाटील, सुरेश चौगुले, बाबासाहेब चिलीमत्तूर, राजू माळी, जयपाल फिरगण्णावर, महादेव ऐदमाळे, बबन रेंदाळे, राहुल कुंभार यांच्यासह बोरगाव व परिसरातील कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
त्यानंतर आताच्या ठिकाणी
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.